हाय हॅलो, मी लता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मी मनापासून स्वागत करते. तर आहे आज संडे, तर अभिचं चाललं आहे नूडल्स बनवायचं. तर संडे आहे तर तो म्हणतो की मी बनवणार आहे, तर त्याचं चाललं आहे बनवायचं. त्याने सिमला मिर्च, टोमॅटो स्वच्छ धुवून कापून घेतला. इथं नूडल्स घेतलेला आहे आणि टोमॅटो, कांदा, सिमला मिर्च कापून कोथिंबीर कापलेली आहे त्याने. अशा सगळ्या भाज्या धुवून साफ कापलेल्या आहेत. कढई ठेवून त्याच्यावरती पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर ते नूडल्स टाकून घेतोय. नंतर नूडल्समधला तो मसाला टाकतो त्याच्यामध्ये, ते टाकून छान असं हलवून घेतो. वरून तो 3-4 चम्मच असं तेल टाकून घेतो वरूनच. मग नंतर सगळ्या हे जे कांदा, सिमला मिर्च, कोथिंबीर आहे तर सगळं मिक्स करून घेतोय. तर त्याची ही आगळी वेगळी रेसिपी आहे. आणि त्याच्यानंतर तो त्याच्यामध्ये आणखी एकदा गरम मसाला टाकून सगळं हलवून घेतो मिक्स करून. नंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतो आणि तो शिजायला ते ढक्कन लावून ठेवतो. परत चेक करतो तर अजून काही शिजलेलं नाही, थोडंसं पाणी आहे. तर परत इथं तो चाललेला आहे त्याचं बनवायचं. तोपर्यंत माझी पूजा झालेली आहे. इथं माझं कामही आवरलं इथं आणि इथं नूडल्स बनवून तयार आहे. असे छान अशी त्यानं एक मस्त अशी आगळी वेगळी नूडल्स. आणि वाटाणा पण होता तो त्याला आवडत नाही म्हणून तो वाटाणा त्याच्यामध्ये वापर केलेला नाही आहे. मुलांच्या आवडीनुसार सगळं चालतं, बाकी काय नाही. परत अशा प्रकारे त्याने नूडल्स बनवली आणि पहिल्यांदाच बनवली, बनवून मला खाऊ घातली. आणि त्यानंतर दुपारचं असं बनवून छान असं एकदम छान झालेली, एकदम टेस्टी झाले मस्तच. नंतर आम्ही दुपारचं जेवण वगैरे करून संध्याकाळी सुभाषचंद्र बोस पार्कमध्ये फिरायला गेलो थोडंसं, की घरात सारखं बोर होतं म्हणून संडे होता तर खेळण्यासाठी खूप काही होतं, खूप गर्दी होती आणि लायटिंग वगैरे लागलेल्या खूप छान असं. इथं फोटो वगैरे काढायचं चाललं सगळं. इथं आम्ही बोटिंग वगैरे केली. बोटिंग करताना तर खूप मज्जा आली, खूप मजा. आणि गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, ह्या अंबाल्यातला आमचा व्हिडिओ आहे आणि खूप छान वाटलं आणि खूप पोरं एक्सायटेड होती. आणि असं आमचं खूप छान असं पायाने बोटिंग पोरांचं चालू होतं करायचं. तर अशा प्रकारे बोटिंग करून झालं. झाल्यानंतर आम्ही असं फोटो वगैरे काढले.
फोटो वगैरे काढून झाल्यानंतर इथं थोडंसं पोरांना खेळण्यासाठी सगळं आहे. इथं खेळण्यासाठी झोपाळा वगैरे आहे. मुलं इथं स्केटिंग खेळत आहेत, स्केटिंग खेळत होती आणि आम्ही थोडंसं इथं स्केटिंग वगैरे बघितली. खूप मज्जा आली, खूप छान वाटलं. आणि आता गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी आणि ह्याच काही आठवणी आहेत, ते बघितल्यानंतर आठवण होते. आणि इथं मुलांना खेळायला सुद्धा आहे. हे पहा, ही दुसरी मुलं आहेत के स्केटिंग खेळायली. कारण की आम्ही हे बघून नंतर सगळं झालं. झाल्यानंतर आम्ही इथं आलं, स्टॉल लागलेले. त्याच्यानंतर आम्ही मोमोज खाल्ले, आईस्क्रीम वगैरे खाल्ले. नंतर आम्ही घरी गेलो. बघा तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.